Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ शाखा Jath येथे 69वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भारतीय आयुर्विमा महामंडळ शाखा Jath येथे आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी 69वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त कार्यालयात रांगोळी काढून व फुलांच्या माळांनी कार्यालय सजवण्यात आले होते. शाखाधिकारी माननीय श्री अमित देशमुख सो, उपशाखाधिकारी माननीय श्री सुनील पाटील सो यांच्या सूचनेनुसार विमा ग्राहक येथील प्राथमिक शिक्षक गौडप्पा केशवंड सर व सातलिंग किट्टद सर यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. निगमगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सूत्रसंचालन माननीय उपशाखाधिकारी सुनील पाटील सो यांनी केले. यावेळी प्रशासनाधिकारी अविनाश केंगार साहेब, माननीय श्री राजेंद्र पवार साहेब, विमा प्रतिनिधी काशीनाथ माळी यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमात सहाय्यक प्रशासनाधिकारी माननीय श्री नंदकुमार वाणी साहेब, कार्यालयाचे HGA Anil Kshirsagar, Deepak Karadkar, Chandrakant Koli, Malhari Malge, Vishal Musalmare, Vijay Lokhande, सहाय्यक प्रदीप पांढरे, संतोष कदम, जितेंद्र कोंडिकिरे, समेत निलाखे, वैभव तोरवे, अनिकेत बल्लारी, प्रशांत केंगार, गीता बुद्धिहाळ मॅडम, ज्येष्ठ विमा प्रतिनिधी माननीय रमेश कनोरे साहेब, माननीय माधव पाठक, माननीय मकरंद सुडाळ, माननीय अनिल हलकुडे, माननीय सुमित कुलकर्णी, माननीय खंडू माळकोटगी, माननीय राजेंद्र जऊर, माननीय उद्धव नरळे, माननीय रमेश कोळेकर, प्रवीण सोलापुरे, माननीय माळी मॅडम आदीसह ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने हजर होता.
69 वर्ष झालेली पूर्ण आहेत आणि या 70व्या वर्षात आपण पदार्पण करतो. सर्व जाणतात आहे. मायमाऊली LICच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. 100 नव्हे 1000 वर्ष पूर्ण होतील अशी सर्वांची शुभकामना आहे. अशा LICच्या वर्धापन दिनानिमित्त आपण Jath शाखामध्ये सर्वजण जमलात, सर्वांचे स्वागत करतो, सर्वांचे धन्यवाद देतो.
येथे उपस्थित सर्व विमा कर्मचारी बंधू भगिनी, माझे लाडके विमा प्रतिनिधी बंधू भगिनी, आज आपण 1 सप्टेंबर रोजी LIC दिवस साजरा करण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आज बऱ्याच जणांच्या स्टेटसला, बऱ्याच जणांच्या मोबाईलला LIC day, LIC day असा ठेवला असेल. आज आपण देखील ठेवतो. मला तर वाटतं की आपणच LICचे ब्रँड अँबॅसेडर आहोत. आपण जोपर्यंत LICला हे करणार नाही, म्हणजे प्रॉम्प्ट करणार नाही, तोपर्यंत LIC लोकांपर्यंत पोहोचणार नाही. आपलंच काम आहे ते. LICचं आता आम्ही LICबद्दल कसं वागायचं आम्ही तुम्हाला सांगण्याच्या पेक्षा तुम्हीच आम्हाला सांगाल असं मला वाटतं आहे. काही ॲक्च्युली काम काय करायचं तुम्ही करताय. LICला फक्त आपलं हेच काय दोन चाकं आहेत, ॲडमिन आणि मार्केटिंग. ॲडमिनची चाकं तुम्हाला सदैव तुमच्या मतीला असतीलच. आणि आजच्या या दिवसाचा प्रामुख्य म्हणजे आजच्या दिवसाच्या महत्त्व प्रसंगी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. या दिवशी आपण एक ठरवू शकतो की बाबा आपल्याला जो मागचा जो परफॉर्मन्स होता माझा, त्यापेक्षा परफॉर्मन्स माझा नक्कीच यावर्षी माझा पुढचा असेल. एक एक तरी पॉलिसीनं कमीत कमी मी पुढं असेल. हा जरी आपण संकल्प ठेवला तरी आपले ह्या दिवसाचं जे साजरं करण्याचं LICला आपल्याला एक आपल्याकडून जे काय आपण देणं आहोत ते आपण दिलं गेलं जाईल असं मला वाटतंय. आणि LIC दिवस साजरा एक दिवसाचा नसताना हा वर्षभर आपण साजरा करतो असं मला वाटतं. आपलं प्रत्येकाचं काम जर आपण व्यवस्थित काम केलं तर हा आपल्याला व्यवस्थित होईल. आणि आज या 1 सप्टेंबरला आपण सर्वजण मिळून ठरवूया की बाबा माझं गेल्या वर्षी जे काय मी कामगिरी केली त्यापेक्षा निश्चितच यावर्षी माझी पुढची चांगली असेल. आणि या संदर्भात आपण कसं वागायचं, काय त्याच्या प्लॅनिंग करायच्या, काय त्याच्या योजना आखायच्या, याची सुरुवात आजपासूनच आपण चालू करावी असं मला वाटतंय. आणि या आजच्या शुभप्रसंगी बऱ्याच जणांना बोलायचं आहे. मी माझ्यातर्फे सर्वांना आपल्याला LICच्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
संस्था व्यवस्थित चालली पाहिजे. एवढी मोठी संस्था, देशातली सगळ्यात मोठी कंपनी म्हणता येईल एवढी मोठी आपली कंपनी LIC आहे. तर या कंपनीला अजून मोठं करण्यासाठी आपण येणाऱ्या काळात प्रयत्न करूयात सगळ्यांच्या सहकार्यानं.
इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात या कार्यक्रमाला, त्याबद्दल सर्वांचे, सर्व विमा प्रतिनिधी, ग्राहक वर्ग.